मुलांना काय मिळतंय काय नाही याची चौकशी करायची. आणि तो खमंग भाकरीचा सुगंध ज्यावेळेस दरवळायचा, मला देखील ती भाकरी खावी वाटायची. तिथले भाकरी फिरला खाऊन तिथे मी त्यांच्याबरोबर राहिलो. दादासाहेब रुपवते ज्यांनी हे महाविद्यालय काढलं, सुरुवातीला त्यांनी इंटरव्ह्यू घेताना सांगितलं होतं, काय बाबा हे गरिबांचं कॉलेज आहे, तू कसं चालवणार? म्हणजे मी प्रत्येक शेतकऱ्याकडे जाईन, त्याच्या घरात जी भाकरी असेल त्यातली कोरभर भाकरी मी मागेन आणि महाविद्यालय उभं करेन. आणि खरोखर त्याच पद्धतीने मी सुरुवातीला काम केलं आणि आशीर्वाद आहे. सुरुवातीला मी कॉलेज राहायचे, माळरान होतं सगळं. तेव्हा एक कोपऱ्यात झोपडी बांध खोली बांधली, एकच खोली बांधली. आणि तिथे त्या झोपडीमध्ये ज्यावेळेस दादासाहेब रुपवते आले, ते डाक बंगला सोडून माझ्या खोलीत मुक्काम केला त्यांनी. ती म्हणजे एअर कंडिशन खोली रे तुझी, म्हणजे इतकं प्रेम त्यांना वाटत होतं. दादासाहेब जर कदाचित नसते, त्यांनी जर मला मार्गदर्शन केलं नसतं तर मी फार काही टिकलो नसतो. एकदा कुसुमाग्रज इथे आले होते. कुसुमाग्रज म्हणाले, या आदिवासी भागात तू कसं काय राहतो? म्हटलं मी पण आदिवासीच आहे आणि मी स्वतः आदिवासी समजून त्यांच्यामध्ये राहतो. खरोखरच मला आज खूप आनंद होत आहे की या कॉलेजचा सुवर्ण महोत्सव साजरा होतो. या कॉलेजमध्ये काम करताना अनेक अडचणी यायच्या, पैशाची अडचण, सुविधांची अडचण. तर हा ज्यावेळेस मुख्यमंत्री त्यावेळेस शंकररावजी चव्हाण होते आणि त्यांना इथे निळवंडेच्या धरणाच्या भूमिपूजनाला चालले होते, त्यावेळेस इथे वाटेत अडवलं त्यांना.
आता त्याला पाठिंबा माननीय खताळ पाटलांचा होता, म्हणूनच ते धाडस केलं आम्ही. आणि ताफा आमच्या शाळेत, त्यावेळी शाळेत एक इथे शाळा आहे अगस्ती विद्यालय, तिथे आम्ही बसायचो, तिथे क्लासेस चालवायचो. तिथेच वळवलं आणि त्यांनी एक चहाच्या कपात फक्त एक कप चहा दिला मुख्यमंत्र्यांना, आणि ते एक कप चहामध्ये त्यांनी ही सगळी 20 एकर जमीन आणि 2 लाख रुपये मला दिले. किती आनंद झाला होता त्यावेळी. आज देखील ते आठवून, ते दिवस आठवून खरोखर आनंदाश्रू डोळ्यात येतात. किती आपण काम केलं ते सार्थक झालं. प्रचंड काम केलेलं आहे त्यावेळी. म्हणजे असं वाटलं नव्हतं की आपल्या हातून एवढं काम होईल. आणि ते झालं कसं, ते त्या दादासाहेब रुपवत्याची माझी गाठ पडली संगमनेरला, आणि ते आले त्या संगमनेरला आम्ही एक आंदोलन केलं होतं, ते मिटवण्यासाठी आले होते. आणि त्यावेळेस मी सांगितलं, आमचं काही सरकार विरोधी फक्त आंदोलन आहे, संस्थेविरोधी वगैरे काही नाही, आमचं काही याच्या काही संस्थेविषयी काही दुखणं नाही आहे. तर प्राध्यापकांना सिनियर स्केल मिळावं, UGC granted scale मिळावं म्हणून ते आम्ही आंदोलन केलं होतं. त्यावेळेस प्राध्यापकाला खरोखर प्राध्यापकाची अशी अवस्था होती, कोणी त्याच्याशी लग्न देखील करायला तयार व्हायचं नाही. कारण का, ते कसं बँकेचा क्लार्क परवडला, पण प्राध्यापक नको बाबा, कारण दर मार्चमध्ये त्याच्यावरती काढती करायला असायची. तर असं होऊ नये. तो ज्यावेळी आम्ही पाया घातला तर आम्ही त्यावेळेस पुस्तक स्थापन केली आणि त्या पुस्तकामधून पुढे आंदोलन उभी राहिली आणि आपल्याला या प्राध्यापकांना निदान स्केल तरी मंजूर मिळालं आणि दरवर्षी काढायची भानगड संपली. एक मोठं कार्य केलं आम्ही त्यावेळी. आणि आम्ही कसं आता ही ती इमारत बांधताना ती पहिली इमारत जी दगडी इमारत आहे ना, त्या दगडी इमारतीचा एकूण एक दगड मी आणि माझ्यावर एक प्राध्यापक दिघे होते, त्यांना घेऊन आम्ही साताऱ्याच्या डोंगरावर जायचो, तिथं खांदी लावली होती, प्रत्येक दगड शोधून आणलेला आहे. अगदी हा असा नको तसा नको, आणि अशा प्रकारची इमारत बांधलेली आम्ही. खाडीवरती प्राचार्य कधी गेलेलं पाहिलं का? तुम्ही जायचो त्या खाडीमध्ये हातात ते दगड उचलताना हे रक्त यायचं कधी कधी, पण त्याची परवा आम्ही झपाटलेले माणसं होतो त्या, आणि ते झपाटून काम करायचं असं ठरवलं होतं. एकदा काहीतरी बांधकाम करताना एक दोन गोण्या कमी वापरल्या, म्हणलं कमी का वापरल्या? नाही बरोबर वापरल्या तुम्ही, असं नाही. मी मोजायला लागलो, मी संपूर्ण सिमेंटनी भरलो, त्यात गोण्या मोजता मोजता त्या माझ्यावरती सगळं सिमेंट झालं, पण त्याची चोरी मी पकडली बरोबर दोन गोळ्यांची. पण असं इतकं बारीक सारीक काम केलेलं आहे आणि ते करताना आपल्याला आनंद एकमेव मिळाला आणि त्यासाठी त्या ठिकाणी अक्षरशः या कॉलेजच्या मॅनेजिंग कमिटी व्यवस्थापकीय संचालकांनी माझ्यावरती त्यावेळी जो विश्वास दाखवला, दादासाहेब रुपवते त्यांना मी आता ते हवे होते, त्यांना काय आनंद झाला असता ते वर्णन होत नाही. मला वेळ संपलेल्या नोटीस आली आहे, पण मी सहसा नोटीसची पर्वा करत नाही, तरी पण मी आता थांबतो. तर या महाविद्यालयाची स्थापना करताना आम्हाला मधुररावजी टीचर होते, बरोबर आहे. आम्ही गेलो होतो एकदा खिरडीला, पायी पायी गेलो, माहिती आहे तुम्हाला. आम्ही दोघं कुठे झोपलो होतो? सरपंचाच्या एक माळा होता, त्या फळ्यावर त्यांनी रात्र काढली. मधुररावजी साक्षीदार होता. तेव्हा अशी कामं करायला लागतात, झोकून देऊन झपाटून काम करायला. मला एकच आनंद आहे, या महाविद्यालयांना आणखी हजारो वर्ष पूर्ण करावे आणि याचं या महाविद्यालयाचं आता नवीन नवीन प्रत्येक जिल्ह्याला एक विद्यापीठ पाहिजे अशी परिस्थिती आहे, तेव्हा याचं विद्यापीठ व्हावं ही पण एक आशा व्यक्त करतो.